चला तर मग जर्मन भाषेतील अभिवादन आणि ओळख करून देण्याच्या रंजक प्रवासाला सुरुवात करूया. कोणाला त्यांचे नाव विचारायचे असेल तर जर्मनमध्ये Wie heißen Sie असे विचारा. Wie heißen Sie हा प्रश्न तुम्हाला नवीन मित्र बनवण्यास मदत करेल. आता आपण उत्तर देऊया, माझे नाव मायनस, म्हणजे जर्मनमध्ये Ich heiße minus. Ich heiße Rohit असे सांगून तुम्ही स्वतःची ओळख करून देऊ शकता. एखाद्याशी भेटून आनंद झाल्यावर angenehm म्हणा. हा शब्द जर्मन संस्कृतीत खूप महत्वाचा आहे. Ich heiße Amita. Angenehm असे म्हणून तुम्ही एक छान ओळख करून दिलीत. कुणाची विचारपूस करायची असेल तर Wie geht's Ihnen असे विचारा. Hallo, wie geht's Ihnen असे विचारून संभाषण सुरुवात करा. मला बरे आहे, धन्यवाद साठी जर्मनमध्ये Mir geht's gut, danke असे म्हणतात. Wie geht's Ihnen, mir geht's gut, danke, und Ihnen असे म्हणून तुम्ही संभाषण पुढे नेऊ शकता. तर मित्रांनो, आज आपण जर्मनमध्ये ओळख आणि अभिवादनाचे काही सोपे वाक्ये शिकलो. पुढील भागात आपण आणखी काही रंजक गोष्टी शिकू. तयार रहा.